नमस्कार मंडळी, बऱ्याच लोकांना अशी समस्या येते, सकाळी उठल्यानंतरही त्यांना असं वाटतं की रात्री चांगली झोप किंवा गाढ झोप घेऊनही त्यांचं शरीर पूर्णपणे विश्रांती घेतच नाही. पूर्ण रात्रीची झोप घेतल्यानंतरही त्यांना शरीरामध्ये जडपणा, थकवा जाणवत असतो. जागे होताच त्यांना असं वाटतं की त्यांच्या शरीराची ऊर्जा पूर्णपणे संपलेली आहे. त्यांच्या हातापायांची शक्ती कमी झाल्यासारखं त्यांना वाटतं आणि त्यांची पावले खूप मंद होतात. त्यांना चालण्याची इच्छा होत नाही, त्यांना फक्त झोपून विश्रांती घ्यायची इच्छा होत असते. कधीकधी त्यांना त्यांच्या शरीराच्या विविध भागांमध्ये किंचितशा वेदना देखील जाणवतात आणि त्यांचे स्नायू कडकसुद्धा झालेले असतात. त्यांचे सांधे कडक होतात, त्यांची पाठ किंवा मान कडक होते आणि त्यांचं संपूर्ण शरीर थकलेल्या ओझ्यासारखं वाटतं. जर ही लक्षणं वारंवार येत असतील तर त्यांना फक्त थकवा म्हणून नाकारणं हे चूक असतं, कारण ते शरीर आतून कमकुवत झाल्याचं लक्षण आहे आणि त्यांना खोल पोषण आणि बळकटीची अत्यंत आवश्यकता आहे. चांगली गोष्ट ही आहे की यासाठी खूप महागडे उपचार, परदेशी पूरक आहारांवरती हजारो रुपये खर्च करणं किंवा दीर्घ आयुर्वेदिक उपचारांची आवश्यकता नाही आहे. शक्ती आणि ऊर्जा पुनर्संचयित करण्याचा उपाय तुमच्या स्वयंपाकघरामध्येच आहे, दोन अतिशय सोप्या आणि स्वस्त घटकांच्या स्वरूपामध्ये. तुम्हाला फक्त त्यांना योग्य वेळी, योग्य नियमितपणे वापर करायचा आहे. या दोन्ही घटकांबद्दल सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे ते बाहेरून पूर्णपणे आपल्याला सामान्य दिसतात, परंतु प्रत्यक्षात ते महागड्या टॉनिकपेक्षा कमी नाही आहेत. तुम्ही 40, 50, 60 किंवा मग 70पेक्षा जास्त वयाचे असलात तरीसुद्धा हे दोन पोषक घटक शरीराची ताकद आणि ऊर्जा 25 ते 30 वर्षांच्या दरम्यानच्या काळात असलेल्या पातळीवरती पुनर्संचयित करतात. ते शरीराचे अंतर्गत अवयव मजबूत करतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करतात आणि नसांपासून स्नायूंपर्यंत शरीराच्या प्रत्येक भागाला सक्रिय करत असतात. तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग म्हणून योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळी सेवन केल्यास शरीर मजबूत, अधिक सक्रिय आणि अधिक उत्साही वाटतं. त्यांचे परिणाम थकवा किंवा अशक्तपणापुरतेच मर्यादित नाहीत. ते हळूहळू शरीरात जमा झालेल्या दीर्घकालीन आरोग्य समस्या देखील दूर करतात. विषारी पदार्थ आणि अशुद्धता बाहेर पडू देतात. शरीरातील प्रत्येक पेशी पुन्हा ताजी आणि चैतन्यशील वाटून देतात आणि आतापर्यंत गहाळ झालेले कोणतेही आवश्यक पोषक घटक नैसर्गिकरित्या पुन्हा तुमच्या शरीरामध्ये भरले जातात. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की हे दोन घटक नक्की आहेत तरी काय, ते कधी, कसे आणि किती प्रमाणामध्ये सेवन करायचे. मी या व्हिडिओमध्ये याची तपशीलवार माहिती तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी प्रत्येक घटक एक एक करून समजावून सांगेन, जेणेकरून तुम्ही ते नक्कीच स्वीकारू शकाल आणि तुमचं आरोग्य पुन्हा मजबूत करू शकाल. मंडळी, ही माहिती स्वतःपुरती मर्यादित अजिबात ठेवू नका. तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींसोबत, इतरांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या सोप्या आणि प्रभावी उपायाचा फायदा घेता येईल.
तर पहिला घटक काय आहे आणि तो कसा सेवन करायचा ते जाणून घेऊया. मी ज्या पहिल्या घटकाबद्दल बोलणार आहे ते म्हणजे शेंगदाणे. हो, तेच सर्वसामान्य शेंगदाणे जे आपण लहानपणापासून खात आलेलो आहोत, ज्याला इंग्रजीमध्ये शेंगदाणे किंवा ग्राउंडनट्स म्हटलं जातं. ते बरोबर बाजारामध्ये विविध रंग किंवा आकारामध्ये उपलब्ध आहेत, परंतु स्थानिक, लहान किंवा मग हलक्या रंगाचे शेंगदाणे निवडण्याचा प्रयत्न करा, कारण ते सर्वात प्रभावी मानले जातात. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की शेंगदाण्यांसारखं स्वस्त पर्याय बदाम, काजू किंवा अक्रोड यासारख्या महागड्या सुक्या मेव्यापेक्षा कसे चांगले असू शकतात. पण सत्य गोष्ट ही आहे की जर शेंगदाणे नियमितपणे योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळी जर खाल्ले तर ते शरीरासाठी एक शक्तिशाली नैसर्गिक टॉनिक बनतात. आता शेंगदाण्यांच्या शरीरावरती कसा परिणाम होतो ते जाणून घेऊया. प्रथम हाडांच्या आरोग्याबद्दल आपण बोलूया. जर तुम्हाला वारंवार गुडघेदुखी, पाठ ताठ होणं, कमकुवत दात किंवा हाडे ठिसूळ होणं, केस गळणं असे त्रास होत असतील तर हे कॅल्शियमच्या कमतरतेचं स्पष्ट लक्षण आहे. शेंगदाण्यांमध्ये नैसर्गिक कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे हाडे खोलवर मजबूत करतं आणि त्यांना तुटण्यापासून सुद्धा रोखतं. त्यामध्ये मॅग्नेशियमची चांगली मात्रा देखील असते, जी शरीराला कॅल्शियम योग्यरित्या शोषण्यास मदत करते. याचा अर्थ तुम्हाला आता महागडे मॅग्नेशियम सप्लिमेंट्स खरेदी करण्याची आवश्यकता नाही. मॅग्नेशियम हे केवळ हाडांसाठीच नाही तर मज्जासंस्था, नसा आणि न्यूरॉन्ससाठी देखील एक महत्त्वाचं खनिज आहे. जर तुम्हाला वारंवार हातपाय सुन्न होणं, मुंग्या येणं किंवा किंचित कंपन जाणवत असेल तर हे मज्जासंस्थेच्या कमकुवतपणाचं लक्षण असू शकतं. शेंगदाण्यांचे नियमित सेवन हा एक अतिशय स्वस्त आणि प्रभावी उपाय आहे. जर तुमचे हात थरथरत असतील, तुम्हाला वस्तू उचलताना पकडण्यात अडचण येत असेल, तुमची स्मरणशक्ती कमकुवत होत असेल, तुमचे केस गळत असतील किंवा तुमची दृष्टी खराब होत असेल तर हे जीवनसत्व आणि खनिजांच्या कमतरतेचे संकेत देऊ शकतात. शेंगदाण्यांमध्ये जीवनसत्व B1, B6 आणि E भरपूर प्रमाणामध्ये असतात, ज्यामुळे हळूहळू या समस्या सुधारतात. विशेषतः व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे, जे शरीरामध्ये तयार होणाऱ्या हानिकारक मुक्त रॅडिकल्सना निष्क्रिय करतं. यामुळे सुरकुत्या, पुरळ आणि काळे डाग कमी होतात, ज्यामुळे त्वचा पुन्हा निरोगी आणि ताजी दिसते. शेंगदाण्यांमध्ये झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम, निरोगी चरबी आणि प्रथिने यासारखे आवश्यक पोषक घटक देखील असतात, जे पचन सुधारतात, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि शरीराला आतून मजबूत करतात. जर तुमची पचनसंस्था कमकुवत असेल तर शेंगदाणे खाण्याचा विचार नक्की करा. जर तुम्हाला अन्न नीट पचवण्यास त्रास होत असेल, गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास होत असेल किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर शेंगदाणे खाणं हा एक अतिशय सोपा, स्वस्त आणि नैसर्गिक उपाय आहे.
आता तुमच्या मनात येणारा पुढचा प्रश्न नक्कीच असा असणार आहे, हा घरगुती उपाय वापरण्याचा योग्य मार्ग कोणता आहे, तो कधी घ्यावा, किती असावा आणि त्याचा सर्वात जास्त परिणाम कोणत्या स्वरूपात होतो. पण या तपशिलांमध्ये खोलवर जाण्यापूर्वी शेंगदाण्यांसोबत शरीराची शक्ती आणि ऊर्जा वाढवणारा दुसरा घटक समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हा दुसरा घटक महागडा किंवा दुर्मिळ नाही आहे, जवळजवळ प्रत्येक घरातील स्वयंपाकघरामध्ये दररोज आढळणारा एक सामान्य पदार्थच आहे. हा दुसरा घटक म्हणजे मनुका. हो, तेच मनुके ज्यांना आपण सुकी द्राक्षे असं सुद्धा म्हणतो. ते हलके पिवळे, सोनेरी तपकिरी आणि गडद काळ्या रंगापासून वेगवेगळ्या आकारामध्ये दिसतात. बहुतेक लोक हलक्या पिवळ्या की आणि पातळ मनुक्यांना सामान्य मनुका म्हणत असतात, तर गडद, किंचित मोठे, किंचित आंबट प्रकाराला मनुका म्हणतात. जर तुमच्या घरी यापैकी कोणत्याही प्रकारचे मनुके असतील तर आजच त्यांना तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये समाविष्ट करा, कारण ते शरीराला कोणत्याही महागड्या हर्बल टॉनिक किंवा आयुर्वेदिक औषधांसारखेच फायदे देतात. आता मी शेंगदाणे आणि मनुके कधी, कसे आणि किती प्रमाणामध्ये खावे याबद्दल तपशीलवार सांगणार आहे. पण त्याआधी मनुक्यांचे आश्चर्यकारक फायदे जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की ही साधी गोष्ट किती शक्तिशाली आहे. जर तुम्हाला वारंवार अस्वस्थ वाटत असेल, कोणत्याही कामात रस वाटत नसेल, तुमचं मन सतत गोंधळलेलं आणि अस्वस्थ असेल, तुम्हाला नीट झोप येत नसेल आणि झोपेतून उठतानाही सुस्त आणि थकवा जाणवत असेल, तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्या शरीराचे हार्मोनल संतुलन बिघडलं आहे आणि मानसिक ताणसुद्धा वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये मनुके हे एक नैसर्गिक टॉनिक किंवा मग अमृतापेक्षा कमी नाही आहेत. त्यात भरपूर पोटॅशियम असतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी योग्य प्रमाणामध्ये खाल्ल्याने हृदय मजबूत होतं. हृदयामध्ये अडथळा, रक्तदाब आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या गंभीर समस्यांचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. मनुके शरीरातील दैनंदिन आवश्यक पोषक तत्वांची भरपाई करतात आणि ज्यांना वारंवार बद्धकोष्ठता किंवा पोटाच्या समस्या येतात त्यांच्यासाठी ते विशेषतः प्रभावी आहेत. ते पचन संस्था सुधारतात आणि रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतात. त्याची चव गोड आणि मऊ असते, ज्यामुळे ते खाणंसुद्धा सोपं होतं. जर तुम्हाला वारंवार गॅस, छातीमध्ये जळजळ, पोटामध्ये जडपणा किंवा मग वेदना जाणवत असेल किंवा दातांजवळ दुखत असेल तर ही सर्व लक्षणे आहेत की तुमची पचनसंस्था बिघडत आहे. अशा परिस्थितीमध्ये मनुके खूप फायदेशीर ठरत असतात. रात्री झोपताना अनेकांना घशात आम्लता वाढते, ज्यामुळे सकाळी तोंडात वाईट चव येते. ही समस्या पोटातील वायूमुळे देखील होते आणि मनुके खाल्ल्याने आराम मिळतो. मनुके शरीरामध्ये रक्ताचं प्रमाणसुद्धा वाढवतात, परंतु ते रक्तातील साखर लक्षणीयरित्या वाढवत नाहीत. म्हणूनच मधुमेहीने देखील ते न घाबरता योग्य प्रमाणामध्ये खाऊ शकतात.
उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी देखील हा एक सुरक्षित आणि फायदेशीर पर्याय आहे. मनुके केसांना जाड, मजबूत आणि चमकदार बनवतात. हे चेहऱ्याच्या त्वचेला नैसर्गिक चमक आणतात, कारण त्यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, लोह, तांबे आणि अनेक खनिजे असतात, जे केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. आता या दोन गोष्टींचं सेवन करण्याचा योग्य पद्धती कुठल्या आहेत? बरेच लोक ते खातात, परंतु योग्य वेळ आणि योग्य पद्धत न वापरल्याने त्याचे पूर्ण फायदे मिळत नाहीत. जर तुम्हाला वारंवार थकवा जाणवत असेल, स्नायू दुखत असतील, सांधे कडक होत असतील किंवा तुमच्या शरीरामध्ये जडपणा जाणवत असेल तर हा घरगुती उपाय तुमच्यासाठी वरदान आहे. प्रथम शेंगदाण्यांचं प्रमाण समजून घ्या. मुठीत सहज बसू शकणारे प्रमाण पुरेसं आहे. मूल असो, तरुण असो किंवा वृद्ध असो, प्रत्येकाने त्याच्या तळहाताच्या आकारानुसार शेंगदाणे खावेत, जास्त किंवा कमी नाही. आता मनुक्याबद्दल बोलायचं झालं तर दररोज 10 ते 11 मनुके हे कोणत्याही व्यक्तीसाठी योग्य प्रमाण आहे. आता तुम्हाला फक्त शेंगदाणे आणि मनुके पूर्णपणे धुवावे लागतील आणि झोपण्यापूर्वी एक वाटी पाण्यामध्ये भिजवावे लागतील. त्यांना रात्रभर भिजून द्या, जेणेकरून त्यातील पोषक घटक सक्रिय होतील. सकाळी जेव्हा तुम्ही ते खाल तेव्हा तुम्हाला जलद आणि खोल परिणाम दिसतील. उठल्यानंतर तुम्ही ते हळूहळू चावू शकता आणि सकाळी प्रथम ते खाऊ शकता किंवा तुम्ही ते मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून बारीक करू शकता आणि एक ग्लास पाणी पिऊ शकता. शेंगदाणे सोलायचे की नाही हे तुमच्या पसंतीवरती अवलंबून आहे. साले खाण्यात काहीही नुकसान नाही, हे तुमच्या पसंतीवर अवलंबून आहे. आणि त्याचबरोबर शेंगदाणे आणि मनुका दोन्ही सॅलडमध्ये सुद्धा मिसळू शकता. जर तुम्ही दररोज योग्य प्रमाणामध्ये आणि निर्देशानुसार हे दोन्ही घटक खाल्ले तर तुम्हाला त्याचे परिणाम लवकर जाणवतील. थकवा कमी होण्यास सुरुवात होईल आणि तुमच्या शरीराला नवीन ऊर्जा मिळेल. मज्जातंतूचा ताण कमी होईल, झोप सुधारेल आणि मानसिक ताणसुद्धा हळूहळू कमी होऊन जाईल. जेव्हा पचनक्रिया चांगली असते तेव्हा शरीरातील अंदाजे 90% आजार स्वतःहून नाहीसे होऊ लागतात. वय वाढत असताना शरीरातील प्रथिनांचं प्रमाण कमी होऊ लागतं. जर तुम्हाला तुमच्या लघवीमध्ये फेस किंवा पांढरा थर दिसत असेल, हे सूचित करतं की प्रथिने कमी होत आहेत. ही स्थिती विशेषतः वृद्धांमध्ये सामान्य आहे आणि त्यामुळे स्नायू कमकुवत होऊ शकतात. शेंगदाणे आणि मनुका यांचा हा घरगुती उपाय स्नायूंना पुन्हा मजबूत करण्यास मदत करतो. हे हाडे मजबूत करतं आणि संपूर्ण शरीराला ऊर्जासुद्धा देतं. हा एक नैसर्गिक उपाय शरीरातील प्रथिनांची कमतरतासुद्धा भरून काढतं. हे एक अतिशय स्वस्त, सोपी आणि प्रभावी पद्धत आहे. 20 किंवा मग 70 वर्षांची कोणतीही व्यक्ती जर ती ही पद्धत स्वीकारेल तर काही आठवड्यांमध्येच लक्षणीयरित्या बदल आपल्याला अनुभवायला मिळतील. आजपासून तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये याचा समावेश करा आणि खात्री बाळगा, तुम्हाला लवकरच लक्षणीय फरक दिसेल. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते कमेंट करून नक्की सांगा. शहरात असो किंवा मग ग्रामीण भागामध्ये असो. त्याचबरोबर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा.
लक्षात ठेवा, एक छोटासा सल्ला देते. दररोज हलकंसं चालणं, काही साधे स्ट्रेचिंग व्यायाम करणं. तुम्हाला हवं असल्यास मी पुढील व्हिडिओमध्ये स्नायू आणि हाडं मजबूत करण्यासाठी सर्वोत्तम घरगुती उपाय देखील शेअर करणार आहे. तर उशीर करू नका, आजच सुरुवात करा. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.